मस्त होता मूवी, खरंच खूप छान होता. Hey friends, hi, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मी पण मजेत आहे. सो आज मी कुठे चालली आहे तर आज मी मा एक मूवी आहे नाच ग घुमा म्हणून marathi movie आहे आणि आम्ही सगळ्या जावा जावा एक दहा जणी आहोत आम्ही आणि सगळ्यांचे मुलं वगैरे असे सतरा अठरा जण आम्ही टोटल झालो आहे. तर आम्ही सगळे चाललो आहे मूवीला नाच ग घुमा या. सो मी मस्त ह्याच्यात ह्या यामध्ये रिव्ह्यू पण देणार आहे मूवीचा आणि आज खूप मजा येणार आहे. सगळ्यां सगळेजण आम्ही चाललोय वगैरे, थोडंफार खायला वगैरे पण जाऊ. सो बघा, आणि आजचा माझा लुक कसा वाटतोय थोडं तिकडे गेल्याच्या नंतर मी कोणाकडनं तरी पूर्ण लुक शूट करायला सांगेल, बट चला आता मी तुम्हाला तिकडे जाऊनच भेटते. सो हा माझा लुक आहे. ही पण माझ्या एका jaubais ची मुलगी आवरलंय. तू पण तू पण येते मूवीला? कोणता मूवी बघायचा आहे? नावच माहित नाही. <laughs> सो फायनली एवढ्या उन्हात तानाचं आम्ही पोहोचलोय आमच्या थिएटरपाशी, म्हणजे मॉलपाशी. अजून वरती जायचं.
आणि जसं आम्ही वरती आलो बघतो काय, सगळ्या बायकांनी खणाच्या साड्या वगैरे नेसून मस्त मोत्यांचे ते दागिने असं ते वगैरे सगळे घालून आल्या होत्या आणि इतकं छान वाटत होतं त्यांना बघून.
ओके गाईज, सो ना खूप छान मूवी होता. आत्ता इंटरव्हल चालू आहे आणि ॲक्च्युली ना सगळं खूप मस्त रिव्ह्यू आत्तापर्यंतचा तरी मूवी खूप छान आहे. आता आम्ही पॉपकॉर्न घ्यायला आलोय ना, पॉपकॉर्न खायचं ना, सो आता आम्ही पॉपकॉर्न घ्यायला आलोय. इकडे खायला पण खूप मस्त ऑफर लागली. सो शक्यतो मी लास्टवाली घ्यायचा विचार करते. आणि इकडे लाईन बघा, आज इकडचं काउंटर बंद आहे. तुम्हाला काय खायचं आहे परत सांगा. <laughs> दादा, आमचा मूवी पण चालू झालाय. Thank you. मस्त होता मूवी, खरंच खूप छान होता, सगळ्यांनी बघण्यासारखा आहे. वर्किंग वुमनसाठी स्पेशली आहे आणि ज्या मेड असतात कामवाली बाई त्यांच्यासाठी पण खूप छान मूवी आहे. ओव्हरऑल सगळ्यांनीच पाहण्यासारखा मूवी आहे, नक्की या मूवी बघायला. सो आता आम्ही जावा जावा पार्टीला आलोय आणि माझ्या एका जावेचा birthday पण होऊन गेला आता. सो आम्हाला केक कट करायचा आहे. सो आता इशूजीनी कॅमेरा पकडलाय, ती म्हणजे माझ्या एका जावेची मुलगी आहे ती आणि मी आता केक आणायला चाललोय. चला. सो आता आम्ही मॉन्जुनियर्स पाशी आलोय आणि आता केक घेतो आणि तुम्हाला पण दाखवतोय कोणतं कोणते केक आहेत. सो मी तुम्हाला दाखवते की ही आहे इशू, याची माझ्यासोबत आता केक घ्यायला आली आहे. मस्त मस्त सगळे केक वगैरे आहेत. आता ह्यातला कोणता घ्यायचा तो आम्ही बघतो. येस, मागे मागे हा खालचा कितीला आहे?
हा स्पाय स्पायरल आहे. हा, दोन
तो द्या.
गाडी आहे ना वरती.
आणि मग केक वगैरे आणल्यानंतर आम्ही पावभाजीची पहिली पार्टी केली. तर हा आयुष आहे माझ्या जावेचा मुलगा. सो आम्ही मस्त पावभाजीची पार्टी केली आणि पावभाजी खूप मस्त होती इथली. ओव्हरऑल आजचा दिवसच ना खूप जास्त छान होता. आणि मूवीबद्दल मला स्पेशली सांगायचं की इथं ना प्लीज हा मूवी बघायला या. कॉमेडी तर आहेच, पण खूप शिकण्यासारखं आहे, खूप जास्त काय काय घेण्यासारखं आहे. सो हा मूवीला तुम्ही नक्की या. आणि आजचा दिवस माझा खूप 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 छान गेला. आता हे पावभाजीची पार्टी वगैरे झाल्याच्यानंतर मग आम्ही आमच्या jaubaiंचा केक कट करणार आहे birthday चा. birthday ॲक्च्युली अठरा एप्रिलला झाला होता, बट मग आम्ही आता त्यावेळी अवेलेबल नव्हतो, कोणी ना कोणी कुठे ना कुठे गेलेलं होतं. सो आम्ही आज मग त्यांचा केक कट केला.
ह्या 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 jaubaiंचा birthday आमच्या.
<laughs>
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kahi, happy birthday to you.
Happy birthday जाऊबाई. हा तो फोटो नाही, व्हिडिओ आहे.
सो अशा प्रकारे आम्ही ताईंचा केक वगैरे सगळं कट केला आणि त्याच्यानंतर इकडनं आता आम्ही निघालो. ह्या इथे आम्ही जेवलो, म्हणजे पावभाजी खाल्ली आणि त्यानंतर आता आम्ही घरी निघालो आहे. आणि खूप छान गेला आजचा दिवस. आणि संध्याकाळच्या टायमिंगला तर ना मला खूप छान वाटतं बाहेर फिरायला वगैरे.
सो फायनली फायनली मी मूवीवरनं घरी आले आणि आजचा दिवस खूप छान गेला, खूप मजेदार गेला. आमची पार्टी पण खूप छान झाली आणि मूवी तर खूप मस्त होता, तुम्ही नक्की बघायला जावा. आणि आता मी घरी आली आहे. सो इकडे आमच्याकडे मायरा आली आहे. मायरा काय खाते? चिप्स. मायरा माझ्या jaubaiची मुलगी आणि माझी सगळ्यात फेवरेट आहे आमच्या घरातली मुलगी ही. सो आता इकडे ही चिप्स खाते, इकडे मी आता व्लॉग एंड करते. आणि प्लीज व्लॉगला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नक्की व्लॉग कसं वाटला ते सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूयात आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. सो चला bye, thank you for watching. चला बाय Bye.
Bye. Bye.
<laughs>